विश्रामबागमध्ये भरदिवसा घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणी शबाना जाफर सादिक करोल वय बेचाळीस यांनी अज्ञाताविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादी हे मधुपुष्प अपार्टमेंट प्लॉट नंबर एक, हसनी आश्रमजवळ, विश्रामबाग, सांगली येथे कुटुंबासह राहण्यास आहेत. फिर्यादी हे तेवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पन्नास फुटी रोड, विश्रामबाग येथे नमाज पठणकरिता गेले असता दुपारी दीड वाजता फिर्यादी यांच्या राहत्या घराचं सेफ्टी दरवाजाचे कुलूप काढून घरात प्रवेश करून एक लाख वीस हजार चारशे रुपये रोख रक्कम आणि एकवीस हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने चोरून नेलेत. फिर्यादी घरी परतले असता चोरीचा हा प्रकार उघडकीस आलाय. घरातून कोणकोणत्या वस्तू गेलेत याची शहानिशा करून फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात रात्री सव्वा दहा वाजता गुन्हा दाखल केलाय. सांगली विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी देखील केली.